हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं me snehalata या चॅनलमध्ये. आज बघा मी रेडी झाली आहे, कशी दिसते सांगा, कमेंटमध्ये सांगा. हां, सो कशाबद्दल रेडी झाले आज आहे घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे मम्मीने. आमची तयारी चालली आहे. ही बघा मम्मी पण रेडी झाली आहे.
haldi kunkuचा कार्यक्रम आहे आज.
येस,
आज सायलीला सांगितलं सुरुवात करायला.
हो
अजून सगळं बायका आल्या नाहीत, येतील आता. 7:30चा टायमिंग दिलं आहे, 7:30 झाले, येतील आता.
येतील आता. आम्ही पण तयारीच करवतो. सगळं रांगोळी वगैरे काढली, दिवाबत्ती केली, इथे वाण ठेवले आहेत. यावेळी आपण हे वाण घेतलं आहे, धूप स्टिक आहे चंदनची, छान यूजला पण येईल म्हटलं ते वाण घेतलं आहे आज. आणि अजून काय बाकी, अजून काय नाही, रेडी सगळं झालं आहे. सगळे मम्मी मी आम्ही दोघी पण रेडी झालो आहे. जस्ट वाटच बघतोय आता कधी येतील लेडीज बायका. आणि मी रांगोळी काढत होते, तुम्हाला रांगोळी दाखवते एक मिनिट. ही बघा अशी रांगोळी काढली आणि हे मध्ये इथे आता आपण एक कॅन्डल ठेवणार आहोत, मेणबत्ती, म्हणजे असं एक होल्डर आहे हे, ह्याच्यात आतमध्ये आपण मेणबत्ती ठेवणार आहोत. ते ठेवून झाल्यावर मी तुम्हाला एक लुक दाखवते, पण रांगोळी कशी आहे ते पण सांगा बघू कमेंटमध्ये. झाली सगळी तयारी. मग मी झालं
झालं,
झालं ना,
सगळं तयार करून ठेवले, अजून कोण आले नाही, सगळी तयारी करून ठेवली आहे.
येतील आता. haldi kunku, साखर फुटाणे, तिळगुळ लाडू
आणि यावर्षी मी वाण बघा हे घेतले, हे चंदन धूप अगरबत्ती हेच आणले.
दाखवलं.
काहीतरी उपयोगी वस्तू आणायला पाहिजे होती म्हणून मी हेच घेतलं, कारण भांडी वगैरे सगळी अशी पडून राहतात म्हणून म्हटलं हेच वस्तू घेऊया.
धूप स्टिक आहे.
तर चंदन धूप अगरबत्ती आणली.
आणि हे बघा हे लावलंय ह्याच्या आतमध्ये.
सायलीने रांगोळी काढली आहे, इथून दाखव.
येस, छान आहे ना.
छान आहे, छान आहे.
तो बघ काय बोलतो, पार्टी में चलो. आउच,
कसं फिरलं पण
ते फूल एवढं मोठं आहे. हा असंच ठेव, असंच ठेव, छान वाटतंय तसं.
फिरलं ते
मस्त मोठं फूल आहे देवीसाठी. मस्त स्वतःहूनच फिरलं ते. हे बघा, हे दोन पाहुणे पहिली हजेरी लावली यांनी, है ना.
अजून मम्मी आली नाही त्यांची.
मम्मीला सारखं मागे लागून लागून, मम्मी चल ना, मम्मी चल ना, है ना, है ना. <laughs> लाजतोय आता वाटतं. आता बोल, आता बोलत होता.
आता बोल ना, आता मगाशी बोलत होतास ना, आता बोल.
कितवीचा ड्रेस आहे, काय बोलला तू?
कोणी आणला ड्रेस रे? छान आहे, पप्पाने आणला, मस्त आहे, छान हिरो दिसतोयस.
<laughs> तो बघा दुसरा तिकडे मस्ती करतोय.
आली आली मम्मी आली.
<laughs> ती बघ आली मम्मी.
पहिला नंबर लावला.
बेबी बी आला. हा, ती पण आली ना. ती बघ येते बघ, ती बघ धावते बघ कशी त्याच्या मागे.
ये ये आमच्या मागे
हळू हळू या.
ती आहे की नाही?
<laughs> हा, हाय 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 कर.
बघ एका जागी बसत नाही. तिची आई म्हणते ती राहते काय, म्हटलं काही नाही, म्हटलं बसते.
हाय ए हे हे.
तिची आई पण येणार आहे, तिची आई येऊन राहिली, पण तिची आई तयार व्हायची अजून.
हा ए. आली कोण आली?
तिची आई तयार होईल ना आता.
नाही, दुसरी आली. या, ये ये.
अर्धा तास तरी उठणार नाही.
पप्पा खाली गेले, ते बोलले मी टाइमपास करतो <laughs> खाली जाऊन.
यांच्यासारखे म्हणजे मी कशाला बसू.
हा तेच.
वैभवला तांदूळ किती लागलेत ते, भरपूर लागलेत.
जाम प्रेम.
प्रेम आहे जास्त. हो खरंच जास्त लागले.
सारखं त्यांचं तेच सांगायला
ही आमची आत्या, वैभवी आत्या. <laughs> पहिल्यांदा दिसते ना व्हिडिओमध्ये यूट्यूबवर.
हो.
हा हो, या त्यांच्या सासूबाई.
या त्यांच्या सासूबाई. दिलं ना? दिलं फुलं?
हो, दिलं ना.
लावलं. देवी आल्या सगळ्या.
सगळ्यांचे वैभवीने व्हिडिओ बनवले होते.
हा
हो
तिचे सगळ्या फंक्शनचे असतात व्हिडिओ. कधी एवढी मोठी झाली कळलंच नाही मला ते.
हो.
हिचा हिचा हिसका इधर था ना.
हा.
हा,
<laughs>
बारशाला आले होते ना मी. मी हिंदी बोलू का मराठी बोलू तेच कळत नाही हिच्यावरून.
काय पण बोला चालेल, काय पण बोला.
मराठी समजतं ना बाबू. हे बघ इथे बघ, इथे बघ.
कधी 2 वर्ष झाली कळलंच नाही बाई.
हाय. मगाशी कसं केलं हाय?
1.5 साल की है.
हा ना,
1.5 साल अभी हुआ है तो 2 साल बोला और अभी
मस्त बघ, अष्टरच्या फुलाला मॅचिंग फ्रॉक घालून आली. <laughs>
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुला पण हवंय?
धर धर, हे घे, धर धर, हे घे, धर.
घे लाडू घे.
खा खा खा. ओ अय्या, आता भांडणार आहे माझ्याशी. एवढं भांडायचं नसतं.
<laughs>
अभी एक 10 मिनट, 5 मिनट समझो, 5-10 मिनट. अभी आया हम लोग इधर भाई के पास.
कोणाचा भाऊंचा फोन आहे का?
अभी समिता वगैरह सब लोग आया तो बैठ गए हम लोग. अभी तुम जाओ.
भाऊंचा फोन आलाय वाटतं.
कहाँ पर है?
मोठा पाहुणा आला आयांश. बघ पोज देऊन उभा राहिला. <laughs> पोज देऊन राहिला बघ.
फोटो बोलल्यावरती तो तसंच बोलणार है ना बाबू? कशी पोज देतो?
चांगली पोच दिली त्याने.
कशी पोज देतो बघू.
किती मस्ती करतो.
हे.
माझ्या सांडीवरच बसला.
<laughs> ए.
आता
आता आता.
आता
बस बस बस, वरती बस. ते बघ.
अरे अरे.
तो तिथून बघायला सांगतोय.
बस, ते बघ, ते ये खाऊ घे, खाऊ घे, आम्हाला खूप आवडतं खाऊ.
हा.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
Thank you.
तिळगुळ सांडू नका माझा.
बस बस ना, बस. खा तू, किती पाहिजे तेवढे खा.
हो, अरे बघ बघ.
आज हे आहे.
सांडायचे नाही अजिबात.
कॅच केला, कॅच केला मम्मीने.
धर, हे घे, लाडू घे.
लाडू नाही चावत जरा द्या.
द्या.
लाडू नाही, पण ते तिळगुळ मात्र सोडत नाही.
तिळगुळ पाहिजे, गोड खाऊ आहे.
है ना बाबू? हो.
आणि पुन्हा एकदा आम्ही <laughs> शेवटचा व्हिडिओ काढायचं विसरून गेलो आवरता आवरता, पण हे काही फोटो पोस्ट करतोय सगळ्यांसोबतचे. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.